Ladki Bahin Yojana चा दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेनी फायदा घेतला. सुरुवातीला तर फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होती. काही पुरुषांनी आपल्या महिलांचे घरातले झाडून फॉर्म भरले. प्रत्येक महिलेला जिचं वय वर्ष एकवीस पूर्ण आहे आणि जी पासष्टच्या आतमध्ये आहे, गरिबांनी तर फॉर्म भरलेच भरले, पण श्रीमंत महिलांनी सुद्धा, बंगल्यामध्ये राहणाऱ्या महिलांनी सुद्धा फॉर्म भरले. प्रत्येकाला पंधराशे रुपये येतात आणि एखादीला नाही आले तर ती फोर व्हीलरमध्ये बँकेत जाऊन विचारते की मला पंधराशे का आले नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच महिलांना लाडक्या बहीण योजनेमुळे एक न नवसंजीवनी मिळाली. सरकारी महिलांनी सुद्धा याचे लाभ घेतले. स्क्रुटिनीमध्ये हे सगळं सापडलं. राज्य सरकारने त्या सगळ्यांवर सुद्धा अंकुश लावण्याचा प्रयत्न केला. दिवाळीच्या अगोदर दोन हजार चोवीस मध्ये दहा दहा हजार रुपयापर्यंत एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, सत्तेमध्ये यायचं होतं, घराघरात पैसे वाटले. निवडणुकात पैसे वाटण्याची गरज त्यांना पडली नाही, कारण ज्या पद्धतीचं शिंदे साहेबांच्या चेहऱ्याला बघून लोकांनी मतदान केलं की माझ्या भावानं पैसे पाठवलेत, ईडी झाली लोक. आज महागाई वाढवून सगळं वसूल केलं जात आहे. आज त्याच लाडक्या बहिणी पंधराशे रुपयामध्ये जो महिन्याचा किराणा येत होता, आज त्याला साडेतीन चार हजार पाच हजार सहा हजार रुपये लागतात. महागाई इकडं वाढली, त्याचं दुःख एकाही महिलेला नाही. एवढं सगळं असताना सुद्धा तेच सरकार सत्तेवर आलं. नंतर म्हणले Ladki Bahin Yojana बंद होईल वगैरे वगैरे, बऱ्याच चर्चा झाल्या. ज्या ज्या सदन महिला आहेत आणि ज्या शासनाच्या स्क्रुटिनीमध्ये लक्षात आलं त्यांचं सुद्धा पंधराशे रुपये बंद केलं. पण महाराष्ट्रात अशी एक घटना घडली, लाडकी बहीण योजनेचा फायदा राज्यातल्या पुरुषांनी सुद्धा उचलला. मग ते सत्ताधारी पक्षाचे पुरुष आहेत का ते फक्त नावाला पुरुष आहेत पण पुरुष नाहीयेत, किंवा ते पुरुष आहेत पण योजना लाटण्यासाठी स्त्री झाले, हे कुठल्या पद्धतीचे पुरुष आहेत, किती पुरुष आहेत, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची. कारण सरकारी योजनांवर डल्ला मारणं, योजना खाऊन टाकणं हे राज्यकर्त्यांनी शिकवलंय. त्याच्यामुळे जनता फुकट मिळत असेल तर काहीही करायला तयार आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde. या चर्चेमध्ये सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये ज्या ज्या महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी तर हा व्हिडिओ पाहावाच. पण जे लाडक्या बहिणीच्या जीवावर जगतात परंतु सरकारी योजना सुद्धा बाईच्या नावाचे सुद्धा पुरुष म्हणून खातात, त्यांनी सुद्धा ही व्हिडिओ पाहिले पाहिजे. त्याचं कारण असं आहे, सरकारच्या लक्षात आलंय की असे कित्येक पुरुष आहेत जे लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतात. माझ्या शब्दात सांगायचं म्हणलं, स्त्री पुरुष समानतेमधले जे पुरुष आहेत, ज्यांना स्त्री म्हणून जन्माला यायचं होतं पण पुरुष आहेत, किंवा जे पुरुष आहेत पण स्त्रियांसारखे वागतात, किंवा दोन्हीही नाहीत मध्य आहेत, किंवा स्त्रीच्या जीवावर फक्त जगतात, नावाला स्त्रीचं कार्ड वापरतात, सगळं हेच खातात, या पद्धतीचे पुरुष आहेत ज्यांनी या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलाय. या लाभार्थ्यांबद्दल आपल्याला चर्चा करायची, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. महाराष्ट्रामध्ये चौदा हजार दोनशे ब्याण्णव पुरुष मंडळींनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला. सुमारे एकवीसशे कोटी रुपयाला महाराष्ट्राला चुना लावला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण याच पुरुषांनी महिलांच्या चेहऱ्याचा वापर केला, त्यांच्या कागदपत्राचा वापर केला आणि अकाउंटमध्ये स्वतःचा अकाउंट नंबर टाकला, किंवा नवीन स्वतःची पुरुष असून सुद्धा स्त्रियांचे खोटे आधार कार्ड काढले, बँक अकाउंट खोटे काढले, शब्दशः फसवलं सरकारला कागद कागदोपत्री, आणि या योजनेचा फायदा घेत आहेत. सरकारला लक्षात आलंय की हे कोणते पुरुष आहेत, ह्यांची अशी कुठली नवीन सुप्त यंत्रणा आहे की ज्यांच्याकडून स्क्रुटनीमध्ये हे लोक लक्षातच आले नाही. ती चौदा हजार दोनशे ब्याण्णव महाराष्ट्रात अशी लोक आहेत. खरं तर सरकारनं हे पॉइंट आउट करून यांची एक त्या त्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये धिंड काढली पाहिजे, कारण खरंच ज्या गरजू महिलेला मदत मिळाली पाहिजे, शासनाची योजना आहे, त्याच्यामुळे महिलांचा त्याच्यावर अधिकार आहे, पुरुषांचा काय संबंध आहे? तसेही बायकांच्या जीवावर जगणारी पुरुष आहेतच की, तरी सुद्धा त्यांच्या पैशावर डोळा असणारी सुद्धा काही माणसं आहेत. या पुरुषांनी चक्क महिलांच्या योजनांचे पैसे खाल्ले. खरं तर यांची शुद्ध धिंड काढली पाहिजे या मताचा मी आहे. पण हे या योजनेत घुसले कसे? महिला व बाल कल्याण विभागाला, त्या मंत्र्यांना, प्रशासनाला ही लोक सुरुवातीला कळाली कशी नाही? यांची स्क्रुटनी कशी झाली? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या पद्धतीनं अगोदर सरकारी कर्मचारी महिलेनी या योजनेचा लाभ घेतला, शासनाला फसवलं, पैसे उचलले, त्यांच्याकडून सुद्धा सरकार पैसे वसूल करणार का? तसं पुरुष असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांनी त्या ठिकाणी उचलले. ते गरीब आहेत की श्रीमंत आहेत, ते कोण आहेत, मग त्यांच्याकडून पण वसूल केले गेले पाहिजे का? कारण अशा कित्येक महिला आहेत अजून सुद्धा त्यांना त्याचा फायदा मिळत नाही. सुरुवातीच्या काळात बऱ्याच महिलांकडे कागदपत्र नव्हते, बऱ्याच महिला अशिक्षित सुद्धा आहेत होत्या. काही वयामुळं मुलींना संधी नाही मिळाली, काही ज्येष्ठ महिला म्हणजे त्या पासष्टच्या पुढे गेल्या म्हणून संधी नाही मिळाली, परंतु त्या गरिबीच्या झळा त्या सोसतायत, त्यांना मदत नाही मिळाली, पण इकडं पुरुष मंडळी मदत घेत आहेत आणि कोट्यवधी रुपयांना सरकारला फसवलंय. सरकारनं जसं निवडणुकीच्या अगोदर योजना काढून जनतेला भुलथापांना बळी पाडलं, पण योजना तुम्ही जर सरकारनं अधिकृत जाहीरच केली आहे महिलांसाठी, तर तो महिलांचा अधिकार आहे. पुरुषांनी या योजनेमध्ये घुसायची काय गरज होती? आज एखाद्या कुटुंबामध्ये दोन तीन महिला असतील आणि या योजनात बसत असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. पण खोटी कागदपत्र करून पुरुषांनी याचा लाभ उचलणं म्हणजे हा शुद्ध खोटारडेपणा आहे. देशद्रोह मी म्हणणार नाही, परंतु हा खोटारडेपणा आहे. मग तो शासन उघडं शंभर टक्के पाडलं गेलं पाहिजे. आणि ज्या खरंच गरजू महिला आहेत आणि अजून ज्यांना नोंदणी करता येत नाही अशा सुद्धा भरपूर महिला आहेत, भले त्या संख्येने कमी असतील, त्यांच्यासाठी सरकारनं काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा आवाज उठवला पाहिजे. माझी तर मानसिकता आहे की पुरुष चौदा हजार दोनशे ब्याण्णव पुरुष जर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत असतील तर त्यांच्या नोंदण्या बाद करून तिथं ज्या महिला अजून या योजनेपासून लांब आहेत, गावखेड्यातले असतील, मोलमजुरी करणारे असतील, त्यांना त्या ठिकाणी नोंदणी करून सहभागी करून घेतलं पाहिजे, या मताचा मी आहे. परंतु ही कसली असली पुरुष आहेत, खरंच हे पुरुष मानण्याच्या लायकीचे आहेत का, जे महिला योजनेचा फायदा घेतात? या सगळ्या गोष्टीवर शासनाने फेरविचार केला पाहिजे आणि जनतेने सुद्धा विचार केला पाहिजे की पुरुष असून सुद्धा महिलांच्या योजना लाटतो हा पुरुष कसा म्हणावा? खरंय की नाही? तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा कमेंट करून. जय शिवराय.